निफाड येथे Home minister खेळ पैठणीचा कार्यक्रमात महिलांनी लुटला आनंद. निफाड नगर पंचायतच्या वतीने माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजन. निफाड नगर पंचायतच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस व माझी वसुंधरा अभियानाच्या पाचवा टप्पा अंतर्गत Home minister खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख कलाकार नितीन गवळी अर्थात भाऊजी हे होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार, निफाड नगर पंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात प्रश्नमंजुषा, साऊंडच्या तालावर डान्स, विविध विविध प्रकारचे खेळ व स्पर्धा घेऊन विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. या प्रसंगी निफाड नगर पंचायतचे नगरसेवक, नगरसेविका व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केले. Dakshvedh न्यूज मराठीसाठी संपादक विनोद गायकवाड, सह निवासी संपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.
महिला दिनाचे औचित्य साधून तसंच माझी वसुंधरा अभियान याच्या अंतर्गत जो कार्यक्रम ठेवलेला आहे Home minister खेळ पैठणीचा, याच्या मागे फक्त नगरपंचायतचा एकच उद्देश आहे का आपल्या महिलांनी आपल्या सुप्त गुणांना कुठेतरी बाहेर काढलं पाहिजे, त्याच्यासाठी एकत्र येऊन एकमेकांची विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. म्हणून आम्ही ह्या सर्व एकत्र येऊन महिला, कारण महि-, निफाड नागरीवरती महिलांचा राज्य जास्त आहे असं भाऊंनी इतक्यातच सांगितलं.
मग आपला परिसर स्वच्छ ठेवायचा आहे, माझी गल्ली स्वच्छ ठेवायची आहे. आपण एका विशिष्ट वार्डामध्ये किंवा आपण या महिलांची एक जनजागृती करता एक कमिटी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. नगराध्यक्ष योगायोगानं होणार किंवा या निफाड शहराचं काही वेगळं रूप त्या ठिकाणी दिसणार असेल म्हणून नगराध्यक्ष सुद्धा राखीव आहे. मग नगराध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली महिलांची एक पाच पंचवीस पन्नास महिलांची एक आपण कमिटी या ठिकाणी करू. त्या महिलां त्या महिलांनी प्रत्येक वार्डा वार्डामध्ये जाऊन कोणत्या वार्डामध्ये आपल्याला किती प्रमाणात साफसफाई चांगल्या प्रकारची मिळते आणि त्या माध्यमातून खरोखर रस्त्यावर कचरा कोणत्या प्रभागातून येत नाही, कोणत्या गल्लीतून येतो, आपण एक एक दोन चार पाच गल्ल्यांमधून सुरुवात करू का त्या गल्लीमध्ये ज्या महिला असतील त्या महिलांना त्या ठिकाणी एकत्र करायचं आणि त्या परिसरामधला कचरा त्या कचऱ्याची गाडीच किंवा घंटा गाडीच त्या कचरा त्या ठिकाणी येणं आम्हाला लागत नाही, अशी एक भूमिका आपल्याला सर्वांनी त्या ठिकाणी घ्यायची आहे. आपण जर ही सुरुवात केली तर ह्या भारत देश फक्त महाराष्ट्र नाही तर भारतामध्ये एक वेगळं शहर असेल की या शहरामध्ये कचरा गाडीची गरज पडत नाही आणि जे प्लॅस्टिक असेल त्या प्लॅस्टिकचा आपण निर्णय आपण आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी घेऊ. परंतु आपल्याला ओल्या कचऱ्याच्या बाबतीमध्ये हा निर्णय आपण सर्वांनी जर घेतला आणि समजा तुम्हाला वाटलं की या कंपोस्ट खत झालं बाबा याचं फेकायचं कुठं, ते ते जमा करायला नगरपालिका त्या ठिकाणी खत झालेलं माझ्याकडे कंपोस्ट खत आहे ते खत जमा करायला नगरपालिका येईल आणि या निफाड शहरामध्ये कचरामुक्त निफाड शहर करण्याच्या दृष्टीने आपल्याला जे पाऊल उचलायचं आहे त्या.